चला दाखवतो, मी आलेलो आहे आजच्या व्हिडिओमध्ये शाळेची आठवण दाखवायला. ही ती शाळा आहे पाठीमागची, मराठी शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोतंडी. इथं माझं मित्रांनो पहिली ते चौथी शिक्षण झालेलं आहे. तर चला या बघूया आपण इथं कशा कशा आठवणी आहेत माझ्या इथं. हाय फ्रेंड्स, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे अशा ठिकाणी ज्या बघा तुम्ही पाठीमागं तुम्हाला दिसतच असेल आजचा व्हिडिओ कशा संदर्भात असेल. बरोबर आहे, मी आलेलो आहे मराठी शाळेमध्ये, जिथे माझं लहानपण गेलं. इयत्ता पहिलीपासून मी इथं चौथीपर्यंत शिकलेलो आहे. शेजारीच बघा हा शाळेचा परिसर आहे मित्रांनो. हे जे शेड तुम्हाला दिसतं याच्यामध्ये लहान मुलांसाठी जो भात बनवला जातो त्याचे सामान ठेवलं जातं. शाळेसमोरच डांबरी रस्ता आहे, तिथे गाड्या आहेत, लहान मुलं तिथं किरकोळ किरकोळ गोष्टी आणायला जातात, पेन म्हणा, खाऊ म्हणा, काय असेल ते. हा शाळेचा वरांडा आहे. येथील प्रत्येक गोष्ट छोटी छोटी काही ना काही आठवण तयार होते इथं आल्यानंतर. लहानात लहान अशी छोट्या छोट्या आठवणीमधला मी तुम्हाला किस्से आता सांगणार आहे. इथे हा जो वर्ग आहे, हा हा पहिलीचा वर्ग आहे मित्रांनो. पहिलीमध्ये मी डायरेक्ट बालवाडीत गेलोच नाही, पहिलीतच बसलो आणि इथूनच माझ्या शिक्षणाची सुरुवात झाली. गावामध्ये या शाळेमध्ये खूप मुलं असायची. ज्या दिवशी मला आई घेऊन आलती ना या शाळेत दाखल करायला मी मुलांना, तुम्हाला सांगतो, ही भिंत अवघा एवढा छोटासा होतो मी इथं, माझ्या हाईटसुद्धा एवढी छोटी होती. तुम्हाला दिसत असेल भिंत बघा तुम्ही, इतका लहान होतो मी. आणि शाळेचा ड्रेस होता पांढरा शर्ट आणि निळी चड्डी हाफ. या वरांड्यामध्ये आम्ही खेळायचो. हा माझा बालवाडीचा वर्ग आहे. इथं एक वर्ष, सॉरी आपलं पहिलीचा वर्ग आहे. इथं एक वर्ष झाल्यानंतर आम्ही या वर्गात ट्रान्सफर झालो दुसरीमध्ये. या वर्गामध्ये दुसरी आणि तिसरी असा वर्ग होता. टोटल मिळून साठ लोकसंख्या होती आमच्या विद्यार्थ्यांची. तिसरी झाल्यानंतर हा बघा चौथीचा वर्ग. मित्रांनो, हा वर्ग आहे ना, हा या वर्गात जायची मला खूप उत्सुकता होती. तिथं माहिती आहे तुम्हाला सांगतो, आता मला इथं यायला शूट करायला उशीर झालेला आहे, नंतर सकाळी आल्यानंतर मी दाखवलं असतं. आणि हा वरांडा, तिथं बेल लावली जायची आणि ह्या वर्गातून ती बेल आणायचो मी, इथं लावायचो. माझी हाईट जास्त होती त्यामुळे त्याचं काम माझ्याकडे होतं. आणि तुम्हाला तर माहिती आहे वर्गातील बेल बाहेर आणल्यानंतर काय असते. बेल वाजल्यानंतर मित्रांनो पाटी, पेन्सिल आणि पुस्तक जे आहे ते आहे त्या ठिकाणी दप्तरावरती ठेवून मी बाहेर पळत जायचो. इथं काय कोणाची टेन्शन नव्हतं, पुस्तक वगैरे चोरीला जाईल, सिस पेन्सिल कोण चोरल, पेन्सिल चोरल. आणि त्यावेळेस कसं आम्ही ज्यावेळेस वर्गात बसायचो पेन्सिल असायच्या अशा एवढ्या आकाराच्या, तुम्हाला माहिती आहे. तर काय मुलं ती पेन्सिलसुद्धा खायचे. तुम्ही खाल्ले असतील कोणीतरी, आता जे बघता ना व्हिडिओ, शंभर टक्के तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी पेन्सिल खाल्ली ती, पाटीवर लिहायची पेन्सिल. तर मग आम्ही असं बाहेर पळत यायचो. इथून पळत आल्यानंतर खाली मित्रांनो हा पटांगण आहे, खेळण्यासाठी मैदान होतं. आता जरा खराब झालेलं आहे, इथं माती वगैरे भरपूर होती. शाळेचं सुशोभीकरण केलेलं होतं, पण त्यावेळेस मी लहान होतो ना, त्यावेळेस सकाळ आणि आताचा काळ खूप फरक झालेला आहे मित्रांनो. हे पंधरा ऑगस्टच्या वेळी इथं सजवलं जायचं, कलर दिला जायचा, वरती केसरी, मध्ये पांढरा आणि खाली तुम्हाला तर माहिती आहे कोणता कलर दिला असेल. खेळच काय इथं. बेल वाजल्यानंतर आम्हाला परत त्या पटांगणातून जी तुम्हाला लाल माती दिसते तिथून आम्ही ह्या शाळेच्या आवारात पळत यायचो. सकाळची प्रार्थना घेतली जायची. इथं एका साईडला मुलं उभा केली जायची, एका साईडला मुली उभा करायच्या. जवळजवळ आम्हाला मॅडम होते शिकवायला, तर त्यांना तुम्हाला सांगतो जवळजवळ दहा मिनटं जायची मुलांना शिस्तीत उभा करायला, सावध राहा, विश्राम करा वगैरे वगैरे. लहान मुलं होती त्यावेळेस, आम्ही त्यातच होतो, पण ह्या गोष्टीचा कधी अनुभव आला नाही. पण मित्रांनो आता ही दिवस जर आठवलं तर अक्षरशः असं वाटतं मी खरंच अगदी मनापासून मी खरंच आता पहिल्यापासून शिकायला पाहिजे. त्यावेळेस मला इंटरेस्ट नव्हता जास्त शिकण्याचा, पण आता वाटतंय ते दिवस परत यायला पाहिजे. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हा आपल्या भारताचा सण आहे आणि ह्या दिवशी तुम्हाला सांगतो शाळेमध्ये यायला मला इतका आनंद वाटायचा ना. इतर वेळी मी खूप सुट्ट्या घ्यायचो, खूप दांड्या मारायचो, घरच्यांचं ऐकत नव्हतो. शाळा भरायचा वेळ झाला, माझ्या पोटात दुखायचं, बाथरूमला यायचं, काय काय असं मी काय ना काय कारण काढून शाळेत यायचं टाळत होतो. आणि ह्या दोन दिवशी तुम्हाला सांगतो सगळ्यात आधी मी उरकून शर्टाला घरच्यांना इस्त्री करायला लावायचो, खिशामध्ये कॅरी बॅग घ्यायचो, डोक्यावर पांढरी टोपी असायची, हातामध्ये तिरंगा कलर असलेला छोटा बेल्ट लावायचो. आणि सगळ्यात आधी इथं बघा ह्या वरांड्यामध्ये ह्या इथं पहिल्या नंबरला उभा राहायचो. पण मॅडम काय करायच्या, सगळ्यांना लाईनीत उभा करायचे आणि मग मी पाठीमागं जायचो. त्या दिवशीचा सगळा कार्यक्रम उरकून झाल्यानंतर एक गावातले मंडळी किंवा कार्यक्रमाचे अध्यक्ष, सदस्य मंडळी किंवा वडीलधारी लोक आलेली इथं समोर वरांड्यात बसायची लोक. आम्ही त्यांना बघून गालातली गालात हसायचो. आम्हाला खूप कौतुक पण वाटायचं आणि स्वतःचे म्हणजे असतं ना ते आतूनच हसायला यायचं. घरचे आलेत म्हणले की थोडीशी लाज वाटते, लहान असल्यामुळे जास्त समजत नव्हतं ना. आणि या वरांड्यामध्ये खाऊचं वाटप केलेलं जायचं. असं वाटायचं कधी या आरतीतून आपल्यापर्यंत नंबर यायचा. गोळ्या वाटायची, बिस्किटं द्यायची, केळी द्यायची, कोणी खाऊ आणलेला असेल ते वाटायची. खूप छान दिवस होते त्या दिवशीचा. शाळेतील कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला सांगतो गॅदरिंग असायचं. मला मॅडम म्हणायच्या, तू भाग का घेत नाही? भाग घ्यायचं सोडा. माझी कधी डेअरिंगच झाली नाही. डेअरिंग पण नाही, पण लाजच वाटायची जास्त आपल्याला, म्हणजे ते कधी सवय नव्हती. आणि इतक्या लोकांच्या पुढे येऊन जर परफॉर्म करायचा तर ते आपल्याला कधीच जमलं नसतं. जमलं, मी एक दोनदा ट्राय पण केलं, पण पुढं मी ज्यावेळेस स्टेजवरती जातो आणि खाली बघतो लोकांकडे, जे ऑडियन्स असते बसलेलं, त्यांना बघितल्यानंतर अक्षरशः माझ्या म्हणजे जी मला काय करायचं आहे प्रदर्शन त्यांच्या पुढं, ते सगळं मी सगळं. हा जो माझ्या पाठीमागचा बोर्ड तुम्हाला दिसतोय ना, हे मॅडमचं अक्षर आहे. पण इथं मला लिहायला सांगायचे. आता हा ग्रीन बोर्ड आहे, ह्याच्या पाठीमागं काळा बोर्ड होता. तुम्हाला सांगतो, मी पहिलीमध्ये असताना माझा मित्रांनो पाठीमागून सतरावा नंबर होता. आणि मग पहिली जसं जसे दिवस संपतील तसं तसं मग मी थोडं प्रथम सत्राला मार्क कमी पडल्यामुळं मी थोडं अभ्यासात लक्ष घातलं, अभ्यास मन लावून करायला लागलो. आणि जसं पहिलीतलं वर्ष संपलं, पहिलीत मला शहाऐंशी टक्के पडली. दुसऱ्या वर्गात आल्यानंतर, दुसरीला गेल्यानंतर मला अचानक ब्याण्णव टक्के मार्क पडल्यानंतर इतका आनंद झाला. मग तिथून माझा शिक्षणाचा उत्साह वाढत गेला. तिसरीत पण मला मग लगे एकोणनव्वद मार्क पडले. हा शाळेचा वरांडा, ही शाळेची इथं लावायची असणारी जागा, बेलची जागा. शाळेमध्ये समोर खेळणारे लहान मुलं. दुपारचे दीड वाजता जेवणाची जी बेल वाजायची, त्या बेलनंतर ह्या शेडकडे इतके व नजर टाकून बसायचो ना. भात तुम्हाला माहिती आहे, मसाले भात मिळायचा, बिस्किटं मिळायची, केळी मिळायची. ह्या किचनच्या शेडला खूपच म्हणजे मी तर व्याकुळच होऊन बघायचो, पण कधी डबा आणत नव्हतो. मित्राचा डबा घ्यायचो, त्याचं टोपण घ्यायचो आणि त्यातच जेवायचो.
सगळ्यात महत्त्वाचा विषय हापसा. मित्रांनो, मी दुसरीपर्यंत जाईपर्यंत आम्हाला शाळेत हापसा नव्हता. शाळेपासून हा हापसा आहे ना, ही शाळा, या शाळेपासून मला मॅडम काय करायचं, आमच्यासोबत दोन चार मुलं लावायची आणि आम्हाला एक किलोमीटर लांब, सॉरी एक किलोमीटर जास्त होते, शाळेच्या काही अंतरावरती हापसा होता. आम्हाला तिथून घागर भरून आणावी लागायची आणि आम्ही तीच पाणी प्यायचो. मग मॅडमला आमचा त्रास झालेला बघून काहीतरी त्यांनी बोलले असेल त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आणि हा हापसा लावून घेतला. तर इथं एक जणांनी पाणी हापसायचं, एकाने बाटली भरायची, भाताचा डबा धुवायचा, पाण्याची बॉटल भरायची. हा आनंद जो आहे ना, ते तुम्हाला पैसे देऊन पण विकत मिळणार नाही. चौथीत आल्यानंतर मित्रांनो, शिक्षकांनी, चौथीच्या वर्गाला आम्हाला शिक्षकच होते, मॅडम नव्हत्या. तर हा असा चौथीचा एक सेपरेट वर्ग होता. इथं तुम्हाला दिसतंय सगळं लिहिलेलं आहे, ब्लॅकबोर्ड आहे, लिहिलेलं आहे. इथली कोणतीही भिंत तुम्हाला अशी मोकळी दिसणार नाही, सगळं लिहिलेलं आहे. तर चौथीत आल्यानंतर शिक्षकांनी चौथीला आम्हाला प्रिन्सिपल जे म्हणतो आता आपण, ते शिकवायला होतं. तर त्यांनी आमच्या ज्ञानात इतकी भर टाकली ना, इथून आम्हाला त्यांनी पूर्ण ते म्हणतात ना शिल्पकार दगडाची मूर्ती तयार करतात, तसं इथं बरेचसे दगड पण असतात. सगळ्यांच्याच अंगात हुशार गुण नसतोय, काही शिकतात काही ढ राहतात. तर इथून नाही ना सरांनी मला खूप छान मार्गदर्शन केलं, खूप छान. मला कधीच शिक्षणात इंटरेस्ट नव्हता, पण अंगात माझ्या हुशारपणा हा गुण होता. शिक्षकांनी ओळखला होता तो, त्यांनी मला बऱ्याच गोष्टींना सपोर्ट केलं आहे. मी मित्रांनो घरी जर राहिलो ना, एक दिवस घरी राहायचो, दुसऱ्या दिवशी मला शाळेत येऊ वाटत नव्हतं. मग मी तिसऱ्या दिवशी पण राहायचो, आजारपणाचं सोंग करायचो. बऱ्याच वेळ मी कारण नसताना सुद्धा घरचे मला फोर्स करून दवाखान्यात न्यायचे, पण शाळेत न जाण्यापेक्षा मला इंजेक्शन घेतलेलं परवडायचं. त्यामुळं मी इंजेक्शन बरेचदा अशा ठिकाणी, सॉरी अशा वेळेस घेतल्यात की मला त्याची गरज पण नव्हती, पण आनंद मनात एक होता, यार चला शाळेला सुट्टी, आजचा दिवस कसा तरी भरून निघाला घरीच, शाळेत जायचं टेन्शन नाही. दिवस भरत गेले, शिक्षण घेत आलो आम्ही, दिवस बदलले, इथला रंग, इथली दुनिया, मित्र मैत्रिणी सगळे आपापल्या मार्गी गेले. आता फक्त राहिले ते आठवणी. पण इथं आल्यानंतर मुलांनो तुम्हाला जितकी आठवण सांगावी तितकी कमीच आहे. एक आठवण सांगायला गेले की एक आठवण आठवते. तर त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ मी एवढाच काढतो आणि राहिलेला पुढचा व्हिडिओ हायस्कूलची करामत ती पुढच्या भागात तुम्हाला अपलोड करून दाखवतो. सध्या तर एवढंच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. टाटा, bye bye. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.